नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज बनवलेली आहे हिरव्या वाळलेल्या वाटाण्याची सरभरीत रस्सा भाजी. ही भाजी बनवण्यासाठी मी इथं पाऊण वाटी हिरवे वाटाणे घेतलेत. हे वाटाणे मी रात्रभर पाण्यात भिजत घालून घेतलेले होते. छान असे हे वाटाणे भिजलेले आहेत. हे वाटाणे भिजण्यासाठी अंदाजे 5-6 तास नक्कीच लागतात. आता याच्यात अगदी थोडंसं मीठ टाकून कुकरला हे शिजवून घ्यायचे. कुकरला मी याच्या 3 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. एकदम मऊ असे हे वाटाणे शिजले गेलेत. आता इथं मी भाजी बनवण्याची तयारी करून घेतली. तर मध्यम आकाराचे 2 कांदे कट करून घेतले, एक छोटा टोमॅटो कट करून घेतला आहे आणि हे मी लसूण, आलं आणि खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. इथं मी कढईत 2 पळ्या तेल गरम करायला ठेवले. तेल छान गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे आणि लगेच कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा तळत असताना अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे कांदा लवकर तळला जातो. हे पहा, इथं कांदा पण चांगला तळला गेला आहे. आता मी कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेतला आहे. छान असं हे परतून घ्यायचं, जेणेकरून यातला टोमॅटो थोडासा शिजला गेला पाहिजे. आता ह्याच्यात आलं, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेतले, ते पण छान असं परतून घ्यायचं. आणि आता याच्यात 1 चमचा घरचा काळा मसाला टाकून घेतलाय. मसाला पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान असं याला तेल सुटलंय. आता याच्यात 1 चमचा सुहानाचा किचन किंग मसाला टाकून घेतलाय आणि हे शिजवून घेतलेले वाटाणे पाण्यासहित ओतून घ्यायचे आणि वरून याच्यात मी अर्धा ग्लास गरम पाणी ओतून घेणार आहे. भाजी आपल्या आवडीनुसार आपण घट्ट पातळ अशी बनवू शकतो. वरून अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण मी कांदा तळताना पण मीठ घातलेलं होतं आणि वाटाणे शिजताना पण घातलेलं होतं. 1 चमचा भरून शेंगदाण्याचं बारीक कूट घालून घ्यायचं आणि 4-5 मिनिट भाजी छान अशी शिजवून द्यायची. हे पहा, अशा पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर छान अशी ही सरभरीत वाटाण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.